मोठ्या झाला काय? माझी ढवली, माझी पौली, खोल माझी हे, माझी कालू, माझी बालू, कालू बालू कुणाची काय मोठ्या झाला काय? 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 काल माझी हो टांगू हे हो. ओले मी ते एकटाच बलबलतो आहे की काय? माझे सवंगडी कुठे राहिले? मला म्हणाले पेंद्या सकाळ झाली की महान लालावर गुलं चालायला घेऊन जाऊया, आणि हात कोणीच कसा नाही, वाकल्या नाही, मोलक्या नाही. हे गेले तरी कुठे? हे गेले तरी कुठे? हात तरी घेऊन पाहूया त्यांना आहेत काय तवल. आले आले ए वाकल्या, वाकल्या होत नाही. आले ए मोलक्या, मोलक्या जवळपास कुठेतरी आहे, पण यायला बघत नाही इथे. पण हा मोलक्याचा आवाज नाही, हा मोलक्या नाही, वाकल्या नाही, मोलक्या नाही. आणि कितनं कुठे राहिला, कितनं कसा आला नाही अजून? त्याला तरी हाक देऊन पाहूया. अरे ए कितना
आलो आलो.
कितनं पण होत येत नाही. कितनं कसा येणार, कसा येणार? असे कुठे तरी गवळणीच्या घोलक्यात. मला काही त्याच्या सवयी माहित नाहीत, माहित नाही. एखाद्या गवळणीला त्याने बघितलं, एखाद्या गवळणीला त्याने पाहिलं की हात लावल्याशिवाय सोडणार नाही. आणि गवळणी तरी किती, गवळणी तरी किती, कितनाचा हात लागल्याशिवाय त्यांना बोलत वाटत नाही. असू दे, आता तर त्यांचा मला रागच आलाय. तो जर इथे येईल ना, त्याच्याची एकही अक्षर बोलणार नाही, रागाने फुगून आलाय. येऊ दे, येस तू आता, येस तू.
लादाबाई,
गोकुळचा कान्हा माझा पाहिलात काय ग, गोकुळचा कान्हा माझा पाहिलात काय ग, पाहिलात काय ग. हसू नका पुष्पलतानो, कृष्ण देवीच्या कमळानो.
आवाज ओळखीचा वाटतो आहे.
हसू नका पुष्पलतानो, कृष्ण देवीच्या कमळानो. वेडी खुळी झाले म्हणून वेडाविता काय ग, वेडाविता काय ग. अरे कृष्णा, वेडी खुळी झाले म्हणून वेडाविता काय ग, वेडाविता काय ग. गोकुळचा कान्हा माझा पाहिलात काय ग, पाहिलात काय ग. गोकुळचा कान्हा माझा पाहिलात काय ग, पाहिलात काय ग. हसू नका पुष्पलतानो, कृष्ण देवीच्या कमळानो. हसू नका पुष्पलतानो, हसू नका पुष्पलतानो, हसू नका पुष्पलतानो, कृष्ण देवीच्या कमळानो.
आवाज जवळ येतो ऐकायला.
वेडी खुळी झाले म्हणून वेडाविता काय ग, वेडाविता काय ग. अरे कान्हा, गोकुळचा कान्हा माझा, गोकुळचा कान्हा माझा, गोकुळचा कान्हा माझा, पाहिलात काय ग, पाहिलात काय ग, पाहिलात काय ग. अरे कान्हा, छे, कधीपासून या आड मार्गाना लपत छपत इथपर्यंत आले, पण कान्हाला पाहते चारी बाजूला कुठेही दिसत नाहीये. अरे कृष्णा, अरे कान्हा, अरे
आवाज तर ओळखीचा येतो आहे. पाहूया. अरे बापरे,
अरे पेंद्या,
लादाबाई, लादाबाई तू आली, तू आली, एकटीच आली.
तू इथं काय करतोय? मग मग एकटीच म्हणजे
बरं झालं राधाबाई आली.
पण काय रे पेंद्या, तू इथं आहे म्हणजे कृष्ण अवतीभोवती कुठे आहे?
आता आता
कुठे कृष्ण? कुठे आहे कृष्ण?
नाही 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 नाही, तसं नाही.
कुठे आहे?
राधाबाई, राधाबाई आली.
हा हा, अरे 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 अरे, हे काय होतं?
राधाबाई, राधाबाई, राधाबाई. हे काय होत?
काय होतंय?
अगं मला आनंद नाही का झाला?
हा, म्हणून तू नाचतोय आनंदाच्या भरात.
हो. आणि काय ग, एकटीच आली, एकटीच आली.
काय एकटीच म्हणजे? एकटीच म्हणजे
कलजांग कलजांग कितना कुठे आहे
काय कोणाला सांगतोय?
तुला?
कृष्ण?
हो.
अरे नित्यशा कृष्ण तुझ्या समोर असतो, धेनू सोडायला कोण जात?
हा हा, माझ्या समेत असतो, पण आज मला सांग, लादा तिथे कितना की नाही आहे की नाही?
मग हा हा हा, आज ते गडबड झालं, गडबड घोटाळा, गडबड घोटाळा.
अरे कसला गलबल, गलबल आणि घोटाळा.
आज आज अरे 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 कुठे?
मला सांग कुठे लपविलं त्याला? सांगतो अगोदर मला
अरे कुठे काय झालं तुझं?
कुठे लपविलं त्याला?
कुणाला?
कितना?
कृष्ण काय छोटस बाळ आहे का मी लपवून ठेवायला?
अगं मग होतो कसो
मग असं कसं?
तू त्याला लपविलंच नाही?
तसंच ते, तसंच तसंच ते.
अरे बापरे, मला वाटलं तू लपविलं तुझ्या पदराखाली.
मग आता तू मला सांग, माझ्या खोड्या का काढतोय?
हा,
कृष्ण आहे, कृष्ण कुठेतरी लपून राहिलाय आणि तू मला सांगतोय कृष्ण कुठे आहे म्हणून.
होय ग, मला वाटलं माझ्या समवेत नाही नाही ते आला.
मला खरं सांग, मला खरं सांग, कुठल्या झाडाच्या मागे कृष्ण लपून राहिलाय की कुठल्या धेनूच्या मागे कृष्ण लपून राहिलाय?
अरे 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 अगं नाही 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 ग दादाबाई, नाही नाही नाही.
खरं सांग.
अगं खरं सांगतो, खरंच सांगतो, मी कुठे त्याला लपविलं नाही, धेनूच्या मागे लपविलं नाही, लुकच्याच्या मागे लपला नाही.
हा काय मग मग हा,
मला वाटलं तुझ्या समवेत आहे.
अरे पण केव्हापासून मी हाका देते.
काय?
अरे कृष्णा, अरे कान्हा, तऱ्हेतऱ्हेच्या नावाने त्याला हाका देते पण हो काही देत नाही.
अरे बापरे, म्हणजे लादाबाई आता मला समजलं, तो तुझ्या बरोबर नाही, त्याने तुला पटविलं, पटविलं.
काय समजलं? हा हा, मला काय केलं?
ओ तुला एकटीला नाही आणि मला सुद्धा पटविलं, पटविलं, पटविलं.
हा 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 हा, फसविलं, आम्हाला फसविलं म्हणायचंय तुला.
अगं तुला पण पटविलं, मला पटविलं.
हो हो.
आता आता करूया.
आता पेंद्या, कृष्णाला कुठे नाही शोधायचं?
आता
संपूर्ण माळात मी पालथं घातलं.
होय ना?
हो.
अगं मी पण शोधणार होतो, पण माझ्याजवळ त्याने ही गाई गुलं दिली ना आला खायला, त्यांना बघत बघत मी इथे राहिलो.
हा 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 हा, खरं सांगतोय तू?
खरं सांगतो, खरं खरं खरं.
हा हा, बोल, पुढे बोल.
हे बघ लादाबाई, आपण आता आता करूया.
हा, काय करूया?
आता तो आम्हाला इथे आलेला नाही की नाही?
हो हो
आता त्याचा तुला लाग आला आहे की नाही?
हो, म्हणजे थोडा थोडा, जास्त नाही, थोडा थोडा, बारीक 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 बारीक.
आला आहे ना? आता थोडा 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 नको, घरात खरं खरं सांग.
थोडं थोडं छोट छोट.
आता डोळे बारीक करून बारीक सांगू नको.
हा,
खरोखर तुला जर राग आला असेल <laughs> कळते ना?
एरवी माझे डोळे मोठे आहेत, पण आता मी बारीक करते. हो हो.
पण लादाबाई, मी सांगतो तुला, हा आताच आहे तिथनं वेळेवर पुन्हा कधी येत नाही.
काय काय सांगतो? हो, म्हणजे तुलाही सांगितलं नाही, मलाही सांगितलं नाही, आणि कृष्ण निघून गेलाय.
हो, आणि निघून गेला. आता आपण आता करूया.
काय?
आता त्याचा तर मला लागत आला आहे.
हो,
आता मी होतो ठरविला आहे, त्याच्याशी एकही अक्षर बोलणार नाही.
काय ठरविलंस? काय? अरे बाप रे, खरं सांगतोय, एकही शब्द बोलला नाही.
हो, मला सांगतोय, एकही अक्षर बोलणार नाही.
त्याने हात मारला तुझा होऊ देणार नाही.
हो देणार नाही.
हा, मग काय करणार आहेस तू?
याच्यासाठी आपण होतं करूया. हे बघ लादाबाई, तो याच्या अगोदर की नाही त्याला समजलं पाहिजे आपण वेळेत यायला पाहिजे ते समजलं.
हा, हम्म, हा हा, हो हो हो, हा, काय काय काय?
तेव्हा तुला लुटून, तुला लुटून, लुटून लुटून लुटून, अगं ते ते तुला लुटून आणि मी राहतो फुगून.
हा हा हा, रुसून. हा, मी रुसून राहावं. हा, काय? वा वा वा, बरं फुगता येत रे तुला, चारी बाजूने फुगलायस तू. पण मी तुला सांगते, फुगलायस ना, जास्त फुगू नको, जास्त फुगू नको, फुटून जाशील.
काय काय? का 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 नाही ना, अगं मी फुगणार ना, फटकन फुटता एवढा नाही, तेवढ्या बोलता दाखविना बोलता.
हा, मग हा दाखवण्यापुरता.
आता वेळ नको.
हा, पण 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 पेंद्या, इथं कुठं बसायचं?
हा तो हात येत होता कुठे म्हणजे
कुठं? इथं बसू, इथं बसू, इथं इथं बसू.
होय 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 होय,
येणार येणार, कृष्ण येणार आहे.
येऊ दे तू अगोदर बस तरी.
हा हा, बरं, मी इथं थांबते, मी इथं थांबते, तू तिथं बस.
बस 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 बस, मी इथे बस, लवकर ये तो बस आणि लवकर लूट एकदाची लूट लवकर.
बस बस. हा हा, आले हो रे, हो रे. कृष्णा, हे गोपाळा, हे नंदलाला, लवकर ये, तुझ्याशिवाय एक चैनही पडत नाहीये.
थांब थांब जरा थांब, तसं नाही. बस अगोदर बस तरी लूट बस खाली थांब जरा, बस बस तरी मी सांगतो ना तुला, मी बरोबर सांगतो तुला.
काय झालं? हा, काय झालं?
बस खाली बस, लूट लवकर.
काय? काय रुसून?
हो हो.